महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
केतकी गुलाब जूही चंपक बन फूले, ऋतु बसंत अपनो कंत गोरी गरबा लगाए, झुलना में बैठे आज पी के संग झूले, पी के संग झूले, केतकी गुलाब जूही केतकी गुलाब जूही केतकी.
Oh my God. Enough, enough, enough यार. काय आहे राहुल?
जसं आपल्या बागेत भिन्न भिन्न रंगाची फुलं असतात, गुलाब, जुही, चंपक, रोज आणि केतकी, तसंच आपल्या खाद्यपदार्थात देखील वैविधता म्हणजे एक लॉट ऑफ व्हरायटी असते. आणि हीच व्हरायटी आपल्याला दाखवतो अनवट स्वाद. काहीतरी वेगळं, काहीतरी स्वादिष्ट, काहीतरी वेगळ्या रंगाचं, वेगळ्या ढंगाचं. आणि आज अनवट स्वादमध्ये रंग भरायला आलेले आहेत केतकी. केतकी ताई, हे गाणं तुमच्यासाठी होतं. Welcome to अनवट स्वाद. केतकी जयकर ताई ह्या एक लीडिंग ॲडव्होकेट आहेत, एक वकील आहेत, त्याबरोबर गृहिणी आहेत. त्यांना कुकिंगची खूप आवड आहे. नुसती आवड नाही, त्यांना रायटिंगची पण आवड आहे. आणि आपल्या छोट्या कर्माने, कार्याने ते कुकिंग म्हणा किंवा कायदेशीर सल्ला म्हणा स्प्रेड करतात. नमस्कार केतकी ताई, तुमच्याबद्दल थोडक्यात आमच्या व्ह्युअर्सना.
नमस्कार. माझा आणि दूरदर्शनचा खूप जुना संबंध आहे.
बरं,
एक <clears throat> विवाहितांचे अश्रू असं मी सदर लिहित होते आणि त्याच्यावरून मालिका काढल्या होत्या. ते होतं न्यायदेवता आणि ते फर्स्ट दूरदर्शननी प्रसारित केलं आणि ते पहिलं मराठी लीगल Serial होतं हिंदुस्थानातलं.
खूप प्रसिद्ध झालं होतं ते.
Yes, I am so glad. आणि अजून लोकांना ते आठवण आहे की ते नुसतं मनोरंजन नव्हतं, पण त्यात प्रबोधन पण होतं. आणि ह्या सगळ्या माझ्या खऱ्या केसेस मी लिहिल्या आणि त्या प्रेक्षकांना दाखवल्या होत्या. नंतर मनुष्यदेवता झालं आणि नंतर ऑफकोर्स मुलं लहान असल्यामुळे, संसाराचा भार असल्यामुळे, तर मला असं वाटतं की मी माहेरी आलेली आहे दूरदर्शनमध्ये, इतक्या वर्षांनी पुन्हा आलेली आहे. Thanks Rahul भैया फॉर ब्रिंगिंग मी here.
नमस्कार, स्वागत आहे आपलं. तर आज कोणता अनवट रंग आम्हाला दाखवत आहे?
आज आहे साधी सिंपल गोष्ट, कोवळ भात आणि बटाट्याची भाजी.
कोवळ भात, बटाट्याची भाजी.
येस.
वा, सिंपल.
आता कोवळ म्हणजे कच्चं नारळाचं दूध.
बरं,
हे कच्चं नारळाचं दूध.
तर आपण बघूया आता सामग्री बघूया आपण. कच्चं नारळाचं दूध आहे,
येस, या थोडंसं चिंचेचा कोवळ केलेला आहे.
चिंचेचा कोवळ,
बटाट्याच्या बारीक लहान क्यूब्स फोडी, कांदा, कोथिंबीर, हवी असल्यास मिरची बारीक चिरून घाल घाल, आणि चवीला मीठ.
कोथिंबीर नाही हवी आम्हाला, तिखट आवडतं, आणि चवीला मीठ.
आता आपण बटाट्याची भाजी. आता हे माझी कढई, आमची जुनी ही लोखंडाची कढई आहे, म्हणजे आमची म्हणजे सासूबाईंच्या सासूबाईंची आहे.
चला आता. बरं, ही किती वर्षाची, कोणाची आहे ही? सासूबाईंच्या सासूबाईंची. बरं बरं, म्हणजे बरोबर जवळ एक 70-80 वर्ष जुनी असेल जास्त.
आजी आजी खूप 100 जास्ती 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 जास्ती. चला आता राहुल भैया जरा तेल घालता का?
सुरू करूया आपण. हो, किती एक पळी का
नाही नाही नाही, जास्ती, because आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी बिणी घालायचं नाही आहे.
तुम्ही घालता अंदाजाने?
येस, अंदाजच घालूया. तेल जरा बऱ्यापैकी असते. ओके, तेल चांगलं सणसणीत तापलं, हिंग घातलं का बटाटे घालायची.
आता आपण हिंग टाकतो त्याच्यात.
हां, जास्ती नाही घालता, मग कडू होते. हां,
बरं, हिंग बेतानी घालायचं म्हणजे.
येस.
त्यानंतर आपण बटाटा कापलेला बटाटा घालायचा.
आता बटाट्याच्या फोडी, क्यूब्स, बारीक क्यूब्स.
सोडायच्या हळूहळू.
या, तेल अंगावर नाही उडलं पाहिजे ना.
बटाटे वड्यावाले लोक आहेत ना, म्हणतात सोडतो आम्ही, असं म्हणतात ते नेहमी.
हां, या, आता हळद घातलं. आता हे सुका आहे तर ठीक आहे. लाल मिर्च, this is the yes Kashmiri लाल मिरची.
Kashmiri मिरची आहे, काश्मीरी मसाला
ह्याला हिरवी मिरची नाही. हां,
चालत नाही ना ह्याला हिरवी मिरची.
नाही, not required.
आणि अंदाजाने रॉक सॉल्ट.
अंदाजाने हे आपलं जाडं मीठ.
आज आपण पाठारे प्रभू या समाजाची रेसिपीज बघत आहोत. तर हा समाज तर मुंबईचाच, म्हणजे मुंबईकर आपण जर म्हणायचं घेतलं तर पाठारे प्रभूंचा नंबर लागेल त्याच्यात.
हो,
आणि मला वाटतं 1300
आम्ही 13व्या 13th century म्हणजे एंड ऑफ 1200
म्हणजे तुम्ही इथे आलात तुम्ही म्हणजे
महिकावतीला राजा बिंबाबरोबर आलो. आमची सखी जागा देवगिरी, गुजरात, पाटण, अहमदनगर, देवगिरी आणि शेवटी मुंबई.
मुंबई, पण मुंबईकर झालात तुम्ही, म्हणजे ओरिजिनल मुंबईकर.
मग आम्ही मुंबईकर. येस. मग कोळी, आगरी ह्यांच्यावर मिक्स होऊन आम्ही मग सगळे हे त्यांच्या पण या घेतल्या.
आणि आपण म्हणतो की आपले क्युझिन्सवरनं आपलं आपलं कल्चर कळतं, तर त्याप्रमाणे तुम्ही बघाल की पाठारे प्रभू रेसिपीजमध्ये कोकोनट मिल्क तसंच फिशचं प्रमाण खूप आहे.
हो, आणि कधी कधी आम्ही व्हेजिटेरियन खातो ना.
वा, अच्छा, आमच्यासाठी.
तुमच्यासारखे आले पाहुणे मग काय इलाज नसतो आम्हाला. चला आता हे बारीक चुलीवरती ठेवायचं, पाणी अजिबात घालायचं नाही.
बरं, नाही बरं, कांदा कधी त्याच्यात घालायचा आपण?
ओके, now we can. नाही, ह्याच्यात कांदा नाही, कांदा आपला कोवळासाठी.
नाही आहे का?
ही भाजी झाली का त्याच्याबरोबर काय खायचं?
बरं,
भात. कोवळ म्हणजे कच्चं हे. ह्या कोकोनट मिल्कमध्ये मी हे चिंचेचं कोवळ घालते. चिंच जास्ती नको, आंबट.
सोलकडी असते त्याच्यामध्ये कोकम असते, हे आमचं कोवळ आहे त्याच्यामध्ये चिंच असते, थोडंसं मीठ, थोडा कच्चा कांदा
बरोबर. कांदा
आणि
जी,
हिरवी फ्रेश कोथिंबीर.
कोथिंबीर.
That's it. बस.
हे कोवळ रेडी आहे आपलं.
कोवळ भात आणि बटाट्याची भाजी.
ह्याला किती वेळ लागेल व्हायला आता?
एक 10-15 मिनटं. या
10-15 मिनिटं. बघूया आपण काय चाललंय आज.
आता बघ. हां,
वाव,
आता ही भाजी अशी उघडी टाकायची, मग ती कुरकुरीत होते.
बर. हम्म
शिजत आली ना का मग ती उघडी टाकायची. हे बघ,
हम्म
आणि बारीक फोडी असल्यामुळे ना त्या चटकन कुरकुरीत होतात.
हम्म बर.
ओके, आता होऊन दे जरा.
वा,
वास आला चांगला ना,
वास आला छान, परतल्याचा वास आलेला आहे,
आणि सोपी आहे.
खमंग वास आला एकदम.
चला आपण घेऊया, प्लेटिंग करायला घेऊया.
चला मी राईस आणतो, मी थांबा.
राईस आण.
राईस तयार आहे, हे कोवळ आहे.
आणि राहुल भैयाला मिरची पाहिजे कोवळा, मी घालत नाही.
<laughs> मला तिखट आवडतं, मला पहिल्यापासून.
I am rather तिखट myself, so it's okay.
हो,
हां,
हे चवीप्रमाणे असेल ना, म्हणजे
yes of course.
तिखटपणा जो आहे तो चवीप्रमाणे.
ओके राहुल भैया, ये आपका कोवळ भात और बटाट्याची भाजी.
वाह
बस, पावसामध्ये भिजून आल्यानंतर घरी this is a comfort food.
वाह. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, प्लेट में आज तुम्हारे हैं कोवळा भात बटाट्याची भाजी, रिमझिम गिरे सावन.
बटाट्याची भाजी. चल, That's it.
रेडी आहात आपण? चला, आम्ही एकदा तुम्ही लिहिता पण, तुमच्या मध्ये आर्टिकल आलं होतं लीडिंग मॅगझिन्समध्ये.
येस, मी कारण काय होतं, मला बऱ्याच केसेस मिळतात, त्याच्यामुळे बायकांच्या फॅमिली दुःखाच्या असतात, त्याच्यामुळे मला खूप ड्रामा दिसतो त्याच्यामध्ये. सो I write it. आणि मग त्यांचा माझा संबंध केस संपल्यानंतर पण राहतो. अशाच एका केसमध्ये मी एका बाईची केस होती, डिवोर्सची केस होती, आणि ती काय बोलूच शकत नव्हती. त्याच्यामुळे आता आम्ही दोघं मिस्टर आणि मी एकत्र असल्यामुळे ती मिस्टरांच्या समोर बोलूच शकत नव्हती. मग ते बाहेर गेल्यानंतर तिने मला जे काय सांगितलं ते इतकं भयानक होतं की काय शब्दांच्या पलीकडे होतं. तर मी तिला, आमचं लिगल काम झालं, तिला डिवोर्स मिळाला, खूप तिला आम्ही हिंमत बांधली तिची. मुख्य म्हणजे तिला उभं केलं, उभं, येस, इमोशनल सपोर्ट दिला, लिगल सपोर्ट तो एनीबडी वुड have given, तो दिला.
उभं केलं, हिंमत दिली.
आणि तिने जेव्हा पुनर्विवाह केला आणखीन त्या इतका तो नवरा तिला चांगला मिळाला की तिच्या पहिल्या मुलाच्या लग्नाला तिने आम्हाला बोलावलं आणि म्हणजे तिच्या फॅमिलीमध्ये आम्ही दोघं जणच होतो बस, मी अँड my. So ह्या
म्हणजे असे काही काही अनुभव तुम्ही शेअर करता का तुमच्या
त्याच्यामुळे मला लिहायला ते एक खाद्य मिळते, फूड फॉर थॉट.
लिखाणीतून?
आणि दुसऱ्या लोकांच्या त्याच्यातून पण एक इन्स्पिरेशन मिळते की आपण we are not the only victims, बाकीच्या पण आयुष्यामध्ये लोकांच्या असं होऊ शकते. आता आपली भाजी पण झालेली आहे.
बस अभी किस बात की देर है, राहुल भैया भी रेडी है खाना खाने के लिए.
सो राहुल भैया रेडी, चलो. कुरकुरीत बटाट्याची भाजी.
वाह वाह,
आता मला सांग,
डेफिनेटली,
चाखून बघ आणि मला सांग.
वाह डेफिनेटली.
गरम गरम
त्याच्या आधी प्रेक्षकांना बघून दे की काय छान दिसतंय कुरकुरीत बटाट्याची भाजी आणि कोवळ भात.
कोवळ is a coconut curry आणि राईस.
फ्लेवर खूप छान झालाय.
Thank you.
अनवट स्वाद.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
अनवट स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट केतकी जयकर. केतकी ताई नमस्कार.
नमस्कार.
आजचा मेनू काय?
आजचं हिरव्या वाटणाचं कालवण कोलंबीचं.
बरं बरं, हिरवा वाटण्याचं काळवण कोळंबीचं. सामग्री सांगा.
हे हिरवं वाटण आहे, ते मी कोथिंबीर, मिरची, ओल्या नारळाची सोय आणि थोडीशी हळद आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, हो जाडसरपणा यायला, मीठ, नंतर हिंग आहे, कोळंबी आहे,
बरं, ते पण आहे का? बरं, वा. हिंग आहे, कोळंबी आहे,
साजूक तूप आहे फोडणीला,
लिंबू आहे दिसतोय मला, मीठ आणि कोकोनट मिल्क, लसूण तेल.
मीठ, कोकोनट मिल्क आणि लसूण ठेचलेला.
चला सुरू करूया.
चला स्टार्ट.
पहिल्यांदा आपण चूल चालू केली आहे, त्यानंतर तूप आपण टाकतोय आधी आत.
हो, आता एक ट्रिक असते, कुठचंही कालवण करताना आधी लसूण टाकायचा आणि मग हिंग.
ऐकताय ना, ट्रिक आहे.
का आधी हिंग टाकला तर हिंग जळतो. सो म्हणून पहिला लसूण. आणि मी लसूण पण वाटणामध्ये घातलेला आहे, थोडा लसूण, कारण फिशचं आहे तर जरा ते ओसट लागते. आता हा लसूण घातला मी, ओके. तो परतायचा.
जरा गुलाबी परतायचा. त्याच्यामध्ये कोळंबी घालायची. कोळंबी धुवून स्वच्छ त्याचे दोरे काढलेले आहेत, नंतर ते नडतात असं आम्हाला लहानपणापासून सांगितलं होतं, <laughs> आम्ही तेच करतो.
बरोबर.
सो हे आता काढलं, कोळंबी घातलेली आहे, कोळंबी परतली. तुम्ही चिंबोऱ्यांचं खेकड्याचं पण करू शकता, it depends, तुमचा चॉईस. बरं,
आपण छान परतले, त्याला एक रंग पण आलेला आहे हळूहळू. आता बघा ब्राउनिश, पिंकिश,
येस, पिंकिश पिंकिश या. आता आपण हा मसाला वाटण घालायचा. वाटणामध्ये हळद घातलेली आहे, लसूण आहे, तांदळाचं पीठ आहे, जरा जाडसरपणा घ्यायला.
लसूण आहे आणि तांदूळ पण आहे.
हे वाटण घातलं का ते चांगलं परतून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, हळद आहे, खोबरं आहे, ओल्या नारळाचं, हे सगळं छानपैकी परतून.
परतून घ्यायचं.
आता बघा हा हिरवा रंग तो हळद घातल्यामुळे वाटणामध्ये.
एकजीव झाले आता हळू सगळं.
Yes, that's life.
Next काय मीठ हवंय तुम्हाला
आता हा मीठ घालायला मीठ, हे आपलं नेहमीचं गाणं माझं
अंदाजाप्रमाणे?
अंदाजाप्रमाणे. ओके, नाव लास्ट शेवटी आपलं coconut milk to be added. Bus, coconut milk add करायचं आणि कीप ऑन स्टरिंग. आता मी पातळ शिरा आणलं नाही, थोडंसं पाणी घातलं चालेल, it will just to wash the. नाही तर आमच्याकडे कसं असतं, जाड आणि पातळ शिरं असते. म्हणजे आपण जेव्हा पाट्यावरती वाटतो आणखीन नारळाचं दूध काढतो ओल्या खोबऱ्याचं, तेव्हा जाड पातळ दोन शिरी असतात. ओके, आता हे ढवळत राहायचं नाही तर फुटते. आता ह्याला उकळ येऊन द्यायचा. उकळ आल्यानंतर लिंबू पिळायचं, चूल बंद करायची आणि नंतर लिंबू, नाही तर फाटते ते दूध.
नाही तर फाटू शकेल ना ते.
आणि of course as usual 1 large tablespoon of हो घी.
sugar, घी घी घी.
घी.
आणि काय चांगला एक किस्सा मॅडम तुमच्या एवढ्या 40 वर्ष कोर्टाच्या करिअरमध्ये?
माझी एक क्लायंट होती, तरुण 20 वर्षाची मुलगी होती. तेव्हा माझं Serial चालू होतं अधिकार, तर ते बघून ती माझ्याकडे आली होती. 20 वर्षाची यंग मुलगी बर्मातून मुंबईमध्ये आली लग्न करून, आणि इंडियामध्ये कोणी नाही तिचं. लग्न केलं आणि नवरा तिचा कुठेतरी फॉरेनला ह्याच्यामध्ये अरब कंट्रीमध्ये होता, इंजिनियर होता. आला तो, लग्न केलं आणि तो गेला 6 महिन्यांनी. आणखीन ही मुंबईला झाली, because त्यांचा ते विजा यायचा होता. आणि तो इंजिनियर असून तो 16 मजल्याहून खाली पडला.
आणि that was the end. आणि तो वारला, त्याचं बॉडी आली, ते पाठवलं, पण ते त्याचं जे कॉम्पन्सेशन होतं ते अरब कोर्टात ठेवलं. म्हणून ती माझ्याकडे आली, कारण त्यांना इकडे हायकोर्टातून हे पाहिजे होतं, सक्सेशन सर्टिफिकेट. कारण तिची सासू जिवंत असल्यामुळे सासू आणि विधवा ह्या दोन, तिला मूल नव्हतं, तर सासू आणि विधवा ह्या इक्वल वारस असतात एका हिंदू पुरुषाचे. तर म्हणून ती माझ्याकडे आली.
मग शेवटी काय झालं?
आणि मग तिने म्हणजे मी हे केलं अपील कोर्टामध्ये, केस बीस आम्ही म्हणजे ॲप्लिकेशन पिटिशन केलं. सासूने ऑब्जेक्शन घातलं, मला सगळं पाहिजे. Not possible. सासू आणि विधवा एक एक इक्वल एअर्स आहेत ना, समप्रमाणात तुम्ही शेअर्स आहात, त्यांचे वारस आहात. भांडल्या. मग शेवटी मी मॅटर सेटल केली आणि अरब वॉर सुरू झाली. मग सगळं ठप्प झालं. ते झालं, ते संपलं. मग तिचे सगळे शेअर्स बीर्स दिले. आणि मग बऱ्याच वर्ष, आणि त्या सासूने खूप त्या बाईला छळलं होतं. म्हणजे ती नरिमन पॉईंटवरून कुठे गोरेगावला जायची ऑफिसमधून, त्या सासू कधी किचन बंद, कधी बाथरूम बंद, खूप खूप तिला त्रास दिला. म्हणजे ते वॉज नथिंग हे. तर तिने आणि शेवटी ते पैसे आले, सगळं झालं, सेपरेट झालं. सासू जेव्हा मरताना सासूने तिला फोन केला की तू मला हॉस्पिटलमध्ये भेटायला ये. बऱ्याच वर्षांनी तिचा मला फोन आला, काय करू मॅडम, सासू माझी मला बोलवा. प्लीज गो, कारण फॉरगिव्हनेससारखं मोठं पुण्य नाही.
वा,
येस, ऑनेस्टली. तर ती म्हणते, ती गेली, कारण सासूने खूप तिचा त्रास दिला, छळलं होतं. सासू ती गेली आणि सांगितलं तिला, सांग सासूला, please forgive me and I forgive you. आणि एवढं बोलून दुसऱ्या दिवशी ती सासू गेली. I think हा माझ्यासाठी खूप सक्सेस आहे. This is something which I never forget. बरं राहुल भैया, आपलं कालवण झालेलं आहे, हिरवं वाटणाचं कालवण.
फॅन्टॅस्टिक. आणि येस,
आता मी चूल बंद करते आणि लिंबू पिळते.
क्या बात है. लिंबू शेवटी पिळायचा आहे ना?
येस, चूल बंद करून.
सील करतायत,
येस, हे झालं. आता तुझ्या हाताने तूप घाल बघू, भरपूर घाल हं, एकदम डरने का नाही.
डरने का नाही.
हां, बस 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 बस,
साजूक तूप, तुपाचे फायदे.
साजूक तूप झालं. सो this is the हिरव्या वाटणाचं कालवण,
काय छान दिसतंय हो, म्हणजे फ्रेग्रन्स एवढा छान आहे, दिसायला एवढं छान आहे.
ग्रीन.
मग विचार करा तुम्ही की टेस्ट किती सुंदर असेल, किती चविष्कर असेल.
आणि आपल्या फॉरगिव्हनेसच्या गोष्टीमुळे ह्याला जास्ती टेस्ट आलेली आहे.
वाह वाह.
आणि तुझं गाणं तर आहेच.
ते मला एक गाणं आठवतंय, किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम
Yes yes yes.
खाना इसी का नाम है.
करना इसी का मेरा काम है.
क्या बात है, क्या बात. आपली रेसिपी रेडी आहे. आता बघूया आपण आणि खाऊया आपण, मजा करूया. क्या बात है प्रेक्षक हो, फॅन्टॅस्टिक कालवण तयार झालेलं आहे.
चमचा.
आपण नंतर खाणार आहोत आपण.
Yes, खूप गरम आहे.
Let's enjoy. खूप गरम आहे आता, तुम्ही बनवा. This is so easy. एवढी अनवट गोष्ट आहे पण एवढी सोपी गोष्ट आहे.
Okay,
आमचे प्रेक्षक नक्की बनवतील. बघा,
thank you.
अनवट स्वाद.
योगियांचा देव, योगियांचा देव, योगियांचा देव.
आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात ANVAT SWAD आणि आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट शेफ Ketaki Jayakar.
Yes,
Ketaki ताई, आता काय तुम्ही दाखवताय आम्हाला?
आता आहे चिंबोरीचं खडखडलं.
चिंबोरी आणि खडखडलं, काही वेगळंच वाटतं ना हो.
चिंबोरी म्हणजे क्रॅब्स.
बरं,
आता खऱ्या म्हणजे चिंबोऱ्या म्हणजे आपण काळ्या चिंबोऱ्या, पण आता सीझनमध्ये असतात नसतात. तर ह्या ज्या आहेत ह्या होऱ्या आहेत, त्याला आम्ही होऱ्या म्हणतो.
होर्या.
होऱ्या, these are the spotted ones.
बरं बरं
तर अदरवाईज चिंबोऱ्या असतात ना खऱ्या, त्या काळ्या असतात, पण ह्या काळ्या नाही आहेत, ह्या ग्रे आहेत विथ स्पॉट्स ऑन देम.
बरं. म्हणजे भरलेलं चिंबोर असं म्हणतात ना ते, काय
भरलेलं चिंबोर म्हणजे काय माहिती आहे का तुला?
काय काय काय
आता जेव्हा मुलगी सांगून येते लग्नाला तर कोणत्या घरची आहे, चांगली साधारण भरलेलं चिंबोर आहे.
<laughs> चिंबोर.
सो this is a भरलेलं चिंबोर. This is, याला आता हे गाभोळी आहे.
बरं बरं. तर भरलेलं चिंबोर आपण करतोय आज आणि आजची ही अनवट डिश आपल्यासमोर आणत आहेत ॲडव्होकेट केतकीताई जयकर. चला सामग्री बघूया आपण काय काय.
ओके, याला चिंबोरी, लसूण पेस्ट,
एक तर भरलेलं चिंबोरा इथे आहे, त्यानंतर लसूणची पेस्ट आहे, हळद आहे, हे हिंग आहे, त्यानंतर हे काश्मीरी लाल मिरचीची एक पूड आहे आणि हे काहीतरी वेगळं वाटतंय हो.
येस, पूड. हा आमचा परभी सांबार आहे. तर प्रत्येक फॅमिलीचा प्रत्येक घराघरात वेगळा असतो.
पण आपण ज्याला म्हणतो ना पाठारे प्रभू मसाला, तर हाच आहे का?
हाच हो परभी सांबार.
ह्यात काय काय असं सांगा.
त्यामध्ये काय नसते असं सांग मला.
बरं, काय नसतं सांगा.
दालचिनी, लवंग, बाद्यान, तमालपत्र, दगडपत्र, दगडफूल, आणखीन धणे, जिरं, मेथी, गहू, चण्याची डाळ, प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो.
<laughs> बरं, फ्लेवर फार छान आहे. आपण सुरू करूया आता. चला आता चूल पेटूया.
हो, येस, पेटवलेली आहे, रेडी आहे. आता तेल, boundary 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 boundary.
तर आता सांगा तेल किती? boundary boundary. चला बघा तुम्ही, मी तोपर्यंत सोडतोय हळूहळू.
बस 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 बस. हां, आता पहिलं काय घालशील?
आता मला थोडंफार कळतंय आता.
हा, आधी लसूण का आधी हिंग?
आधी लसूण.
येस. अरे वा, डॉक्टर हुशार आहे एकदम.
मला कळलंय आता, मला आता कळतंय. मला मौका तरी द्या तुम्ही.
आता भरलेलं चिंबोर बघून डॉक्टर is getting excited.
<laughs> मी लसूण घालतोय पहिल्यांदा आणि परत नीट परतायचं आता ते.
येस, परत परत परतायचा.
परत परत परतायचं. मला जमतंय की नाही सांगा मला. I am not a bad student.
yes yes, हुशार आहेस बाबा.
आपण म्हणतो ना गमतीत, गाना गाना कैसे चाहिए, अशी काहीतरी तडका पाहिजे आवाजात.
चल चल चल
अरे हे अरे ला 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 ला.
चला.
मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है मैडम कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है.
ए बाबा, तुझ्या गाण्यामध्ये माझं हिंग जळून जाईल.
चला लवकर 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 आता बोला.
चला आता घाला चिंबोरी, घाला भरलेली चिंबोरी घाला, घाला भरलेली चिंबोरी घाला.
चिंबोरी.
चिंबोरी साफ करताना ती नीट साफ, त्याच्यातल्या ज्या रेतीच्या पिशव्या असतात ना त्या काढायला लागतात, का अदरवाईज ते पोटाला नडतात.
हां,
असं हे आम्हाला लहानपणापासून.
हे पण घालायचं.
हो, ह्याला आम्ही फांगडे म्हणतो.
बरोबर.
आता आपण लाल मिरी, हळद आणि सांबार चमचा घ्या.
चला हे घ्या लाल मिरी, हळद,
हां, हे हळद सोपं आहे रे, हळद मिरी, आणि आता ह्याला आपण सांबार घालतोय. आणि इकडे सांबार जरा जास्ती घालायचा कारण त्याच्यात टेस्ट असते. हा आमचा परभी सांबार आणि ताजा केलेला आहे, कारण काय हे बाहेर मिळत नाही.
परभी सांबार. वा,
आणि मीठ, हो हो हो, अळणी नको जेवण, आयुष्याला पण जरा मग
ठीक आहे. मीठ, मीठ पाहिजे. आणि मीठ कसं पाहिजे? एक्झॅक्ट ॲडिक्वेट क्वांटिटीमध्ये, जास्ती नको.
येस, या कमी नको जास्ती
थोडा है थोडी की जरूरत, बस.
थोडं. आता थोडंसं पाणी घाल, म्हणजे आपल्याला थोडासा रस होतो ना ह्याचा, बस जास्ती नको. That's all. किती वेळ लागला? आता हा खडखड आवाज येतो ना, म्हणून ते खडखडलं,
हां, खडखडलं. बरं, तुम्ही काय केलं मध्ये? तुम्ही असं हलवलं, त्याला काय म्हणतो आपण?
ते हसडलं.
आता हसडायचं नाही का?
आता हसले ना मी, पण आता हे कसे, it's not a delicate fish, आता अदरवाईज तुकडे मोडत नाहीत ह्याचा.
बरोबर.
चला आता हे झालं, तर झाकून ठेवायचं.
That's it.
That's it, it's absolutely that's it. Okay, done. चला
किती मिनटं वाट बघूया आपण?
5, that's ॲब्सोल्युटली.
5 मिनटं. That's it. 5 मिनटं.
म्हणजे भात व्हायला जास्ती वेळ लागेल इतका व्हायला वेळ लागत नाही, इतक्या पटकन होतं.
वा वा वा.
That's all, finished.
It's done? Yes, it's done.
Is done.
Absolutely.
खडखडलं is ready friends. अनवट स्वाद मध्ये.
हे बघा, हे बघा, रंग बदललेला आहे चिंबोरीचा.
आहा हा, वा वा वा.
तो रंग बदलतोच मग जरा संसाराची झळ लागली का मग बरोबर रंग बदलतो.
<laughs> एक मला कळलं, केतकीताई खूप बोलतात पण असं त्यांच्या बोलण्यात, म्हणजे एका वाक्यात दोन अर्थ असतात.
आता बघ ना, आता हा रंग बदललाच ना भरलेल्या चिंबोरीचा, जरा झळ लागली ना संसाराची का बरोबर रंग बदलतात मग.
रंग बदलला बरोबर, रंग बदलतात. खूप मजा आली मॅडम आज, आणि तुमच्याकडनं अनवट स्वाद तर मिळाला, पण अनवट जीवन पण कळलं. खूप खूप काय काय एक्सपिरियन्स असतात, अनुभव असतात जीवनात, ते पण आपल्याला आज केतकीताईंनी शेअर केले. प्रेक्षक हो, खडखडलं रेडी आहे, आपण बघा आणि अशा रेसिपीज दाखवतो, हे करा पण तुम्ही घरी, सोपे आहेत.
आणि सोप्या आहेत त्या आणि अजिबात वेळ लागत नाही.
रेसिपी रेडी आहे, पण प्रेझेंटेशन तेवढंच महत्त्वाचं आहे.
हो हो, पॅकेजिंग का जमाना आहे.
पॅकेजिंग का जमाना आहे. चला आता आपण प्रेझेंट करूया छान हे, कारण आम्हाला फोटो पण घ्यायचे जायचे आणि खायला पण सोपं.
ही बघ, चिंबोरीने रंग बदलला, झळ लागली ना.
रंग बदलला संसाराची.
येस, उलट सुलट. हे दाताने चावून खाण्याची मजा असते आणि you sucking all the calcium with the crustacean.
क्या बात है दोस्तो. मॅडम तुम्ही पण हात लावा इथे.
अगं बाई, येस, चिंबोरीचं खडखडलं
खडखडलं रेडी आहे. खूप छान वाटलं केतकीताई, आणि लोकांनी आणि आपल्या प्रेक्षकांनी असंच अनवट स्वाद बघत राहावं. आम्हाला खूप तुमच्याकडे प्रेम मिळतंय, असंच प्रेम, अशीच आपली कृपा आमच्यावर असून दे. आणि तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता ट्विटरवर, फेसबुकवर, तसंच यूट्यूबवर. मस्त रहा, मस्त खा, मस्त व्हा.
आणि मस्त व्हा.
केतकीताई thank you.
My pleasure.
अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
Sahyadri.